नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. तर मित्रांनो, आता आपण आलो गुराकडे. आज आहे संडे, रविवार एक डिसेंबर आणि उद्या आहे आपली देवदिवाळी. कोकणात देवदिवाळीचा सण म्हणजे गुरांसाठी आपल्या जास्त करून साजरा केला जातो आणि वेडे भरणे वगैरे हा पण कार्यक्रम असतो, पण गुरांना नैवेद्य वगैरे बनवून दिला जातो त्यांना खायला. त्याचबरोबर उंडे, काही ठिकाणी त्यांना पातोळ्या म्हणतात, तर तेही त्यांच्यासाठी केलं जातं. आता त्याचं प्रमाण कमी झालं आहे, पण हे केलं जायचं पहिलं. तर आत्ता आपण जाणार आहोत गुरं घेऊन नदीवर त्यांना आंघोळ घालायला. तर आपण आता गुरं घेऊन आलो खाली. बाबा येत आहेत थोड्या वेळाने, बारा साडेबाराकडे जाऊया आपण नदीवर. आणि आता सकाळी सकाळी थंडी खूप पडते कोकणात आणि ह्या थंडीतून नदीत उतरणं गार पाण्यात म्हणजे बापरे. तर बाबा येतो बोलेत वाडा वगैरे झाडून. तर आपण गुरं घेऊन आलोय खाली, ते आता चरतायत, थोडा वेळ चरू देत, मग बाबा आल्यावर आपण जाऊया नदीवर आणि त्यांना आंघोळ घालूया. उद्या आहे देवदिवाळी, तर उद्या काय आपल्याला सुट्टी नाही, त्यामुळे उद्याचं तुम्हाला काय दाखवता येणार नाही, म्हणून बोललो आज आपण गुरं नदीत, म्हणजे सगळ्यांचीच धुतात, पण आता मला खाली जायला मिळणार नाही, कारण मी गुराकडे असल्यामुळे जायला मिळणार नाही, नाही तर सगळ्यांचीच आज गुरं धुतात नदीत जाऊन. तर मला आज तुम्हाला ते दाखवायचं होतं, म्हणूनच मी आज आलोय गुराकडे. आत्ताशी आपल्याकडे गुरं राहिले चार, तर चार पाच वर्षापूर्वी आपल्याकडे दहा बारा गुरं असायची वाड्यात, पण आता खूप कमी झालेत, म्हणजे खूप कमी केलेत आम्ही, कारण आता आईबाबांना तेवढं गवत काढणं वगैरे सांभाळणं झेपत नाही, त्यामुळे कमी केलेत. आता चार राहिलेत, दोन बैल आहेत, गाय आहे एक आणि वासरू. भारे घेऊन जातात घरी. शेतात भात झडलं त्यामुळे उरलेली गूत जी गुरांना लागते ती घेऊन जातात इकडे घरी. हे बघा रेवाळे नाहीत, हे झाड गेलंय सुकून काजऱ्याचं. करतायत यांच्या गळ्यात दावी टाकून आणलेत, म्हणजे पकडून पाण्यात नेता येईल त्यांना त्यासाठी. आणि हा इथे आपला मांड आहे. चला आता आपण जाऊया नदीत. बाबा आलेत आपले.
नदीला पाणी खदूळ आलंय. कोणत्या धरणाचं कुठचं सोडलंय काय माहिती नाही, पण खदूळ पाणी आहे. तर यातच धुवायला लागणार बैल आपल्याला. हे नेवरेकरांचे बैल आहेत. इकडे आपले आहेत. या या या, चल. Low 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 low. खाली अंडू अंडू. चला आता गुरं घालूया पाण्यात आपण. दरवर्षी दिवाळीला सगळे घालतातच धुण्यासाठी. देव दिवाळीला, दिवाळीला म्हणजे देव दिवाळीला. तर आपले चारच आहेत. ते आपले दरवर्षी गणपती नदीवर आणतो, ते बसवतो. धर तिला, डावा धर ना तिचा. चल चल चल, हे बघ, अरे घे आत. समजा आत जातो. चल चल चल, पुढं पुढं. हे बघ, हे बघ पुढं. चल.
हे हे रेवाल्यांची गोर गुरं पण आले. चल चला, बैलांची आंघोळ झालेली आहे, आले पोहत बाहेर. पाणी यावेळी खदूळ आहे सगळं, दरवर्षी नसतं. कुठून सोडलं काय माहीत नाही नदीला. हा डेबू आहे, पांडू, बंटी आणि हे इकडे आपले बाबा आहेत. आता आपण पण आंघोळ करूया थोडी मस्तपैकी, मग जाऊया घरी. हे चल, गुरं गेली आता वरती चरायला परत. गणपती विसर्जन आपलं इकडेच होतं, तेव्हा पण असंच पाणी असतं खदूळ, पण एवढं खदूळ नसतं, स्वच्छच असतं. जास्तच पूर आला असेल तर खदूळ असतं. आता पाण्यात खाली का दिसत पण नाही, त्यामुळे आपल्याला तोल पण सांभाळता येत नाही, कारण खाली पातळ आहे सगळं. लहानपणी आपण इकडेच आंघोळ करायचो, मजा यायची या दगडांवरून उड्या वगैरे मारायला. आता पाणी कमी पडतं इकडे. चला आता आपण थोडं आंघोळ करूया, पाणी तर खूप थंड आहे, मग जाऊया घरी.
तर असा होता मित्रांनो आपला देवदिवाळीच्या आधी गुरं धुण्याचा व्हिडिओ. डोळे पण लाल लाल झालेत नदीला अंघोळ करून. तर देवदिवाळीला आपल्याकडे गुरांची पूजा केली जाते, म्हणजे जे आपण पावसाळ्यात शेती करतो तर त्या शेतीसाठी आपल्याला गुरं उपयोगी पडतात, बैल, परत गाय आपल्याला दूध वगैरे देते, तर त्या गुरांची पूजा आपल्याकडे देवदिवाळीच्या टायमिंगला केली जाते. आणि पावसाळ्यात जे पिकवलेलं आपलं शेत असतं त्याचंच ते दळून आणून भात, त्या तांदळाचा भात करून गुरांना नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे पातोळ्या, ज्यांना आपल्याकडे उंडे असे बोलतात, तेही म्हणून गुरांना खायला दिले जातात आणि आपणही खातो ते उंडे. तर अशा प्रकारे देवदिवाळी कोकणात साजरी केली जाते. तर उद्या तर आपल्याला सुट्टी नाही, त्यामुळे देवदिवाळीच्या दिवशी काय काय कसं कसं करतात ते तुम्हाला दाखवायला नाही मिळणार. बघू. असा होता आपला आजचा गुरं धुण्याचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.